लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवारी जाहीर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचा लातूर जिल्हा दौरा नुकताच झाला या दौऱ्यात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस व शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर केली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढविण्याचा निर्णय घेतला आहे त्यात मुंबईतील तीन व लातूर जिल्ह्यातील एक जागेवर आपले उमेदवार जाहीर करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गेल्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा म्हणून भाजपासोबत युती करून प्रचार केला मात्र ही युती फक्त लोकसभेसाठी होती स्पष्ट करून राज ठाकरे यांनी महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली या दौऱ्यात मुंबईतील तीन लातूर जिल्ह्यातील एक असे एकूण चार उमेदवार जाहीर केले आहेत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून संतोष नागोरगोजे यांची उमेदवारी जाहीर झाल्याने भाजपातर्फे रमेश्पा कराड तर काँग्रेसकडून धीरज देशमुख लढण्याची शक्यता असून या निवडणुकीत तिरंगी लढत अटळ असल्याचे स्पष्ट झाले आहे राजमंत्रसाठी सुधाकर फुले लातूर